निवडक पाच सरकारी कंपन्यांचं विश्लेषण आज आपण करणार आहोत, जेणेकरून आपणास दोन हजार चोवीसमध्ये गव्हर्नमेंट स्टॉकमध्ये गुंतवणुकीचा निर्णय घेता येऊ शकेल. बहुसंख्य गुंतवणूकदार गव्हर्नमेंट स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याचे पसंत करतात, कारण गुंतवलेले आपले पैसे सुरक्षित राहतील व नफाही मिळेल याची त्यांना खात्री असते. नमस्कार मित्र हो, Gyan Ranjan मराठीच्या मनोमनी कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी काही दिवसच उरले आहेत. नुकतंच यू एस फेडरल रिझर्व्हने दोन हजार चोवीसमध्ये रेट कट होण्याचे संकेत दिले आहेत. यामुळे दलाल स्ट्रीटवर आनंदाचं वातावरण आहे. निफ्टी ट्वेंटी वन थाउजंडच्या वर तर बी एस ई सेवन्टी थाउजंडच्या वर पोचलं आहे. यू एस फेडरलने रेट कमी केल्याने जागतिक गुंतवणूकदार भारतासारख्या उदयोन्मुख मार्केटकडे वळतील अशी आशा आहे. रिझर्व्ह बँकेने जरी main lending rate six point five हा कायम ठेवला असला तरी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये रेट कमी होण्याची शक्यता अनेक अर्थतज्ज्ञांना वाटते. गेल्या एक दीड वर्षात पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग अर्थात पी एस यू स्टॉकने चांगलीच बाजी मारली आहे. अनेक स्टॉकची मार्केटमधील कामगिरी चांगली आहे, तर काही स्टॉक्स मल्टीबॅगर रिटर्न्स म्हणजेच इन्व्हेस्टमेंटपेक्षा कितीतरी पटीने नफा देणाऱ्या स्टॉकच्या यादीमध्ये सामील झाले आहेत. मागील काही महिन्यात सरकारने प्रचंड प्रमाणात कॅपेक्स म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचरचा प्लॅन पी एस यूसाठी अंमलात आणला. हेच पुढे कायम राहील अशी मार्केटची अपेक्षा आहे. निवडक पाच सरकारी कंपन्यांचं विश्लेषण आज आपण करणार आहोत, जेणेकरून आपणास दोन हजार चोवीसमध्ये गव्हर्नमेंट स्टॉकमध्ये गुंतवणुकीचा निर्णय घेता येऊ शकेल. बहुसंख्य गुंतवणूकदार गव्हर्नमेंट स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याचे पसंत करतात, कारण गुंतवलेले आपले पैसे सुरक्षित राहतील व नफाही मिळेल याची त्यांना खात्री असते. पी एस यूमधली आपली पहिली कंपनी आहे L I C of India. L I सीचे नाव कोणाला ठाऊक नाही. Life Insurance Corporation of India nineteen fifty सिक्समध्ये ही अस्तित्वात आली. Insurance, pension, unit link, micro insurance, withdraw आणि हेल्थ प्लॅन्स आणि रायडर्स, त्याचबरोबर व्हेरियस ग्रुप स्कीमची सेवा एल आय सी देते. भारताबाहेर फिजी, मॉरिशस आणि युनायटेड किंगडममध्येही एल आय सी पोचली आहे. एल I C आयचे स्टॉक मार्केटमध्ये सतरा मे दोन हजार बावीसला लिस्टिंग झालं. करंट प्राईस आहे एट हंड्रेड पॉईंट फिफ्टी अठरा डिसेंबरला. फिफ्टी टू वीक हाय आहे एट ट्वेंटी चौदा डिसेंबरला आणि फिफ्टी टू वीक लो आहे five thirty point zero five एकोणतीस मार्च दोन हजार तेवीसला.
आता तुम्ही जर पाहिलं तर नऊ महिन्यामध्ये म्हणजे एकोणतीस मार्च ते चौदा डिसेंबरपर्यंत जवळजवळ चोपन्न टक्क्याने stock वाढला. आता आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे relative strength index R S I, यामध्ये सत्तर हे ओव्हरबॉट असतं, फिफ्टी न्यूट्रल असतं, थर्टी हे ओव्हरसोल्ड दाखवतं. R S I fourteen days आपण स्विंग ट्रेडिंगसाठी वापरतो, तीसला खरेदी करतो आणि सत्तरला सेल करतो, हे साधं सूत्र आहे. आता लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी R S I fifty six days वापरून आपण पाहणार आहोत गेल्या वर्षभरातील एल I सीची कामगिरी. लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा आपण RSI पाहतोय. इथे इंडिकेटरवर जायचं, RSI हा पिरियड आहे फोर्टीन डेज जो शॉर्ट टर्मसाठी आपण वापरतो, त्याऐवजी आपण इथे फिफ्टी सिक्स डेज करायचा. खाली ओव्हरबॉट एटी आहे आणि ओव्हरसोल्ड ट्वेंटी आहे, त्याऐवजी आपण सत्तर आणि तीस असं घ्यायचा, ओव्हरसोल्ड तीस, डन. ॲड करायचं हे इंडिकेटर. ओके, हा आता चार्ट आला. इथे राईट हँडला वन मिनिट आहे, त्याऐवजी इथे वन डे घ्यायचं, कारण आपण संपूर्ण वर्षाचं पाहतोय. इकडे वन इयर करायचा, एक इयरचा वन एका वर्षाचा पिरियड द्यायचा. जानेवारी तेवीस ते डिसेंबर तेवीसपर्यंत आपण हा पिरियड दिला. आता ह्यामध्ये बघा की या संपूर्ण वर्षभरात तो कुठेही ओव्हरसोल्ड म्हणजे तीसच्या खाली वगैरे असं आलेलं नाही आहे, संपूर्ण वर्षभरात तीसच्या खाली आलेलं नाही आहे. इनफॅक्ट एप्रिलमध्ये मला वाटतं दोन एप्रिल वगैरे असेल, दोन एप्रिलला, एक मिनिट एक्झॅक्ट तारीख सांगतो तुम्हाला मी, अठ्ठावीस मार्चला, not April, अठ्ठावीस मार्चला तो खाली आला. RSI त्यावेळेला तेहतीस चौतीस वगैरे असा होता. RSI तीस, तीस नाही, one minute, RSI होता तेहतीस, तेहतीस RSI पर्यंत तो खाली आला. तिथे हा इथे त्याने बायचा सिग्नल दिला होता आर एस आयने. जर इथे बाय केला असता तरी चालू शकला असता. एप्रिलनंतर तो कुठेही खाली आला नाही, तो चाळीस पन्नासच्या रेंजमध्ये राहिला. डिसेंबरमध्ये त्याने साठच्या वरती गेला, साठ सत्तर RSI वरती गेला आणि चौदा डिसेंबरला त्याने एल I सीचा नवीन फिफ्टी टू वीक हाय आठशे वीस रुपयेपर्यंत पोहोचला.
साधारण आपल्याला एक अंदाज येतो की जेव्हा लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये बाय करायचं असेल तर साधारण सिग्नल हा जो आर एस आयचा आहे तो आपल्याला मान्य करता येईल. दुसरी कंपनी आहे coal india, Maharatna या श्रेणीने गौरवलेली सरकारी कंपनी. C P S E म्हणजे सेंट्रल पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस याच्या अंतर्गत येणाऱ्या कंपन्यांना त्यांचा वार्षिक टर्नओव्हर, नफा कमवण्याची क्षमता, नेटवर्थ इत्यादी गोष्टी लक्षात घेऊन navratna, miniratna आणि Maharatna अशी श्रेणी दिली जाते. पैकी navratna, miniratna ही श्रेणी ऑक्टोबर नाईन्टीन नाईन्टी सेवनमध्ये सुरू केली गेली, तर Maharatna ही श्रेणी दोन हजार दहामध्ये सुरू झाली. आज मितीला तेरा कंपन्या Maharatna या श्रेणीमध्ये आहेत. त्यातील एक coal india. कोल इंडियाने फिफ्टीन पॉईंट ट्वेंटी बिलियन दरवर्षी याप्रमाणे पुढील तीन वर्ष कॅपिटल एक्सपेंडिचरमध्ये गुंतवायची योजना केली आहे. या अंतर्गत कंपनी कोल मायनिंग वाढवणे, वॉशिंग कॅपॅसिटी वाढवणे, थर्मल आणि सोलर प्लॅन्ट उभारणे, शिवाय मालवाहतुकीसाठी रेल्वेच्या पायाभूत सुविधांसाठी खर्च केले जाणार आहे. Coal india करंट प्राईस आहे three forty seven point seven zero अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस. फिफ्टी टू वीक हाय आहे three sixty two point fifty सहा December. Fifty two week low आहे two zero seven point sixty सत्तावीस मार्च तेवीसला. आता पहा, आठ महिन्यामध्ये म्हणजे सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस ते सहा डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत आठ महिन्यामध्ये हा stock जवळजवळ पंच्याहत्तर टक्क्याने वाढला. कोल इंडियाचा आपण आता RSI पाहूया. सगळा सेटअप तसाच आहे, वन डे वन इयर. आता इथे ह्या चार्टवर जर पाहिलं आपण तर इथे संपूर्ण वर्षभरात तो साधारण चाळीस ते पासष्टच्या रेंजमध्ये आहे. पासष्ट, सत्तर, बहात्तर, आत्ता लास्टला डिसेंबरला सतरा अठरा तारखेला गेलेला असेल, पण चाळीस पन्नास साठच्या रेंजमध्ये आहे. इथे साधारण सव्वीस सत्तावीस मार्चला, हा इथे सत्तावीस मार्चला दोनशे आठ रुपये चाळीस पैसे आणि प्राईस दोनशे आठ चाळीस होती. आणि इकडे जो हे आहे RSI आहे तो चाळीस बेचाळीसच्या दरम्यान होता. इथे बायचा त्यांनी सिग्नल दिला होता, कारण सगळ्यात लो तिथेच होता तो. कोल इंडियाचा फिफ्टी टू वीक लो दोनशे सात रुपये साठ पैसे सत्तावीस मार्चला होता. म्हणजे बायचा सिग्नल थोडक्यात मिळतो असं मला म्हणायचं आहे. हे डी जे आहे ते सगळे डिव्हिडंड देण्याच्या तारखा आहेत, डेट्स आहेत. या डिव्हिडंड डिक्लेअर करते कंपनी, त्या त्या ह्या तारखेला ते डी असं आलेलं आहे.
तिसरी पी एस यूमधील कंपनी आहे Gujarat Gas लिमिटेड. नैसर्गिक गॅसचे वितरण करणारी ही कंपनी सिटी गॅस डिस्ट्रीब्युशन म्हणजे सी जी डीमधील लार्जेस्ट प्लेअर. कंपनीकडे चव्वेचाळीस जिल्हे, सहा राज्ये आणि एक केंद्रशासित प्रदेश म्हणजे तो दादरा नगर हवेली असे मिळून सत्तावीस लायसन्स आहेत. कंपनी दहा ते बारा बिलियन दरवर्षी याप्रमाणे पुढील चार वर्ष कॅपेक्स म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचरच्या अंतर्गत गुंतवणार आहे. यामध्ये आहे त्या राज्यातील आणि नव्याने येणाऱ्या राज्यातील विस्ताराची योजना आखली आहे. मुळात गॅस या व्यवसायातील मक्तेदारी कंपनीकडे आहे. शिवाय कंपनीकडे मूलभूत आणि प्लॅन मार्केटमुळे विस्तार करण्यास अडचण येणार नाही. करंट प्राईस आहे four fifty one point thirty five अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस. फिफ्टी टू वीक हाय आहे five thirty nine point ten पंधरा डिसेंबर दोन हजार बावीस आणि फिफ्टी टू वीक लो आहे three ninety seven point zero five सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस. आता आपल्याला हे लक्षात आलं असेल की दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये हा शेअर खाली आला. याचं कारण नेट प्रॉफिट आणि रेव्हेन्यू सातत्याने कमी होत गेला आणि याचं कारण वाढवलेल्या किमतीमुळे औद्योगिक गॅसचा वापर करणारे खरेदीदार कमी झाले. किंमत वाढली कारण नैसर्गिक गॅस जेव्हा आयात बंदरावर येतो तेव्हा तो ग्राहकांना पाईपलाईनद्वारे पोहोचवण्याच्या आधी रिगॅसिफाईड करावा लागतो. आता रिगॅसिफाईडची किंमत वाढल्याने गुजरात गॅसनेही किंमत वाढवली व याचा परिणाम ग्राहक कमी होत गेले. असं असलं तरी सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस नंतर stock साडेतेरा टक्क्याने वाढला. Gujarat Gas लिमिटेड तो सेटअप आहे आपला वन डे वन इयर. आता इथेही पहा, RSI जो आहे हा संपूर्ण वर्षभर चाळीस ते पंचावन्न साठच्या रेंजमध्ये आहे. कुठेही तो तीसपर्यंत आलेला नाही, ओव्हरसोल्ड झालेला नाही आहे. ह्या इथे ऑक्टोबर सव्वीस ऑक्टोबर तेवीस हा खाली आला. याचं कारणही मगाशी मी सांगितलेलं आहे की किमती वाढल्यामुळे त्यांचा कस्टमर्स कमी झाले, त्यामुळे रेव्हेन्यू कमी झाला आणि त्यामुळे तो हा इथे डाऊन झाला. परंतु त्यानंतर नंतर त्याने परत जवळजवळ तो साडेतेरा टक्के वाढलेला आहे इकडे, कारण अठरा डिसेंबरची जी प्राईज आहे त्याची चारशे एक्कावन्न रुपये आहे, कारण साडेतेरा टक्के तो त्याने राईज घेतलेला आहे त्यामध्ये परत. चौथी पी एस यू सेक्टरमधील कंपनी आहे R V N L म्हणजे अर्थात रेल विकास निगम लिमिटेड. रेल्वे मंत्रालयाचे अनेक प्रोजेक्ट्सची निर्मिती ही कंपनी करते. देशातील मेट्रो रेल्वे प्रोजेक्टसाठी ही कंपनी बोली लावते. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीसमध्ये परदेशातील मार्केटमध्ये शिरकाव केला आणि किर्गिस्तान म्हणजे नाईन्टीन नाईन्टी वनपर्यंत सोव्हिएत संघाचे प्रजासत्ताक होते या देशाशी एम ओ you sine करून वन एटी बिलियनची ऑर्डर मिळवली.
करंट प्राईस आहे one eighty two point fifty, अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस. फिफ्टी टू वीक हाय आहे one ninety nine point twenty five, बारा सप्टेंबर तेवीस आणि फिफ्टी टू वीक लो आहे fifty six point zero five, एक मार्च तेवीस.
रेल विकास निगम लिमिटेड. आता याचा चार्ट पहा. हा इथे मेमध्ये म्हणजे सात मेला त्यांनी सत्तरपर्यंत RSI गेला आहे हायेस्ट, आणि त्यानंतर तो बघा कुठेही खाली आलेला नाही आहे, कंटिन्युअस तो वरती आहे, कुठेही तो सत्तरच्या नंतर खाली आलेला नाही आहे. चाळीस नाही पन्नास नाही, डायरेक्ट तो पन्नास साठच्या रेंजमध्ये जातोय. आणि गंमत अशी की मार्चमध्ये फर्स्ट मार्चला इथे बघा, इथे खाली इथे आला तो खाली आला, त्यावेळेस त्याचा RSI होता फोर्टी फाय फोर्टी एट आणि त्याची लोची प्राईस होती फिफ्टी सिक्स रुपये फाय पैसा, आणि तो बावन्न वीक हाय गेला बारा सप्टेंबरला. हा इकडे बघा, बावन्न वीक हाय गेला ते हा त्याने मारला, हा बघा इथे, हे बघा इथे, म्हणजे जवळजवळ तो अडीचशे टक्क्याने वाढला. छप्पन्न रुपयाचा शेअर जवळजवळ एकशे नव्याण्णवपर्यंत पोहोचला. चांगला शेअर आहे हा. आणि कंटिन्युअस बघा, तुमची ग्राफ जर पाहिला तर कंटिन्युअस तो वाढतोय. डिव्हिडंडसुद्धा त्यांनी डिक्लेअर केलेला आहे, अर्थातच छान शेअर आहे.
पाचवी कंपनी न घेता पब्लिक सेक्टरमधील एक बँक घेतली आहे, canara bank. करंट प्राईस आहे four forty one point forty, अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस. फिफ्टी टू वीक हाय आहे four fifty four point seventy, चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस. फिफ्टी टू वीक लो आहे two sixty eight point eighty, चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस. Fifty two week low two sixty eight point eighty नंतर अठरा डिसेंबर तेवीसपर्यंत सत्तर टक्क्याने हा शेअर वाढला, तोही केवळ दहा महिने.
canara bank, canara बँकेचा हा RSI chart आहे, प्राईस चार्ट, खाली R S I chart, setup तोच आहे, वन डे वन इयर. आता हा सुद्धा कंप्लीट वर्षभर पन्नास साठच्या रेंजमध्येच आहे RSI, ही पर्पल लाईन. फेब्रुवारी फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारीला तो खाली आला इथे या दरम्यान, त्यानंतर पहा तो सतत वाढत गेलेला आहे canara bank.
मित्र हो, चारही पब्लिक सेक्टर युनिट्सचा आपण ॲक्टिव्हिटी पाहिली, त्यांच्या भविष्यातील योजना पाहिल्या. Fifty two week high low पाहून आपण पाहिलं केवळ आठ ते दहा महिन्यात शेअर कसे सरासरी पन्नास टक्केच्या वर वाढतात. अपवाद Gujarat Gas चा.
R S I indicator पाहून लक्षात आलं एंट्री कधी घ्यायची. त्याचबरोबर गेले वर्षभर शेअरचा ट्रेंड कसा होता हेही माहीत झालं. मित्र हो, स्टडी करण्यासाठी ही माहिती दिली आहे, कुठलाही गुंतवणुकीचा सल्ला नाही हे कृपया लक्षात घ्या. दुसरं असं, अनेक गुंतागुंतीचे इंडिकेटर, रेशो हे सर्व वापरून माहिती देता आली असती, परंतु जाणीवपूर्वक मी हे टाळलं. अहो, हे स्क्रीनवरची इंडिकेटर पाहूनच नवीन शिकणारा हबकून जातो. माझा प्रयत्न असतो की जिथे शक्य असेल तिथे गोष्टी साध्या आणि सुटसुटीत ठेवायच्या. मित्र हो, येणाऱ्या काळात fundamental ॲनालिसिस आणि लाँग टर्मसाठी शेअर घेतल्यानंतर आपला नित्यक्रम काय असावा, म्हणजे दररोज, आठवड्याने आणि महिन्याने शेअर मार्केटला एक दहा ते बारा मिनिटे देऊन काय पाहायचं हेही सांगणार आहे. लवकरच पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.